मधील कोळंकी गावातील ग्रामपंचायतीमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सुरू आहे माजी सरपंच रेश्मा संजय देशमुख यांनी पत्रकार परिषद घेत सध्याच्या महिला सरपंच यांच्यावर गंभीर आरोप व्यक्त केले आहेत ग्रामपंचायतीतील कामांमधील हस्तक्षेप विकास कामांमध्ये राजकारण होत असल्याचा दावा त्यांनी व्यक्त केला आहे तर दुसरीकडे ग्रामपंचायतीतील सहा सदस्यांनी विकास कामांच्या मागण्या व्यक्त केल्या आहेत तर सविस्तरपणे पाहूयात कॉम्बिनेशन नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरपंच मॅडम काय करतात ग्रामपंचायत मध्ये येतात मासिक मीटिंगला येतात आणि चहा पिऊन जातात दुसरं काही काय करतच नाही आम्ही प्रश्न विचारले त्यांना तर त्या प्रश्नाचे उत्तर कधी देतच नाही किती जरी विचारलं मॅडम अहो आमची ही कामं थांबवलेत तुम्ही ती कामं का थांबवलेत तुम्ही सह्या का करत नाहीयेत तर मॅडम काहीच बोलत नाही आणि जेव्हा आम्ही नंतर ग्रामसेवक अण्णांना विचारतो की मॅडम या प्रश्नांची उत्तर देत नाहीत तेव्हा अण्णा ही मोकळे करतात आणि अन्न बोलतात या सभेचे मासिक मीटिंगचे अध्यक्ष कोण आहे तुम्ही अध्यक्षांनाच प्रश्न विचारा आणि मॅडम काहीच बोलत नाही तर आम्ही नाही कुणाकडे मागायचा ग्रामसेवकही काय का का बोलत नाहीत आणि मॅडमही काय बोलवत नाहीत मॅडम फक्त मासिक सभेला येतात आणि बाकीचे एकोणतीस दिवस कोण बघतं सगळा कारभार कोण बघतं त्यांचे प्रतिनिधी बघतात हे चालतं का होतं तुम्ही सरपंच आहे एवढ्या मोठ्या पोळकीसारख्या गावात तुम्ही सरपंच आहे तर तुम्ही फक्त नाव बाकीचे एकोणतीस दिवस कोण काम बघतं तुमचे घरचे काम बघतात ते बघतात ते बघतात पण असं करतात की व्यवस्थित काम बघतच नाहीत ना याचं काम करायचं नाही त्याचं काम करायचं नाही विकास कामे अडवायचे गेले मी तुम्हाला सांगते वीस पाच दोन हजार पंचवीस ला मे महिन्यात मानोजी नगर वार्ड क्रमांक तीन मधून मी निवडून आलेले आहे तर आमच्या मानोजी नगर वार्ड मधील हनुमान मंदिराचं काम सुशोभीकरण अंगणवाडी आणि अभ्यासिकेचे सुशोभीकरण ऑल ऑल आमची कामे होती आणि ती कामे सर्व मिटिंगच्या समोर मंजूर झाली सगळ्यांनी त्याला मंजुरी दिली पण त्या ते काय झालं आता गेली जवळजवळ पाच सहा झालं मॅडम असंच चालतं चाललं कामाला सी देत नाहीत त्याच्यावरती का मंजूर आहे टेंडर मंजूर मी सी देत नाहीत गेल्या मिटिंगला तर विकास नाईकांना सर्व सदस्यांना विचारला मी मिटिंग वाढवली तुम्ही सगळी गेली तरच मी मिटिंग पुढे चालू देईल नाही तर मिटिंग चालून देणार नाही किंवा सर्व सदस्य दिवशी होते तर ते सर्वांच्या समोर म्हटले की मॅडम मी दोनच दिवसात सगळी करते आणि तुमचं काम चालू करते फक्त बोलतात आणि मी तुम्हाला सर्वांना सांगते की मीटिंगला एक विषय होतो आणि ती काम अजिबात सुद्धा होत नाही मिटिंग मध्ये एक विषय मग मीटिंगमधला विषय होत नाही तर ह्या मीटिंग कुठं चालतात ते तुम्ही पण जाणून घ्या मिटिंग मधले विषय होत नाही तर झाले विषय तर ती काम आमचे होत नाही बाकीच्याच कामाला प्राधान्य दिले जातं मग मीटिंग पाचशे थोडं चालतात कुठं बसून चालतात हे तुम्ही हे सगळे जनतेने याचा अभ्यास केला पाहिजे याच्या अगोदर ते कधीच होत नव्हते तर तू पंच नाही मिळते बरेच वर्ष सरपंच पण त्यांनी कधी असं विरोधक आणला काशी पाय आहे ते विरोधक होतेच अगोदर असं कधी कुणाला डावडलं नाही की कुठल्याही पक्षाची ग्रामपंचायत असू द्या सर्व पक्षांना बरोबर घेऊनच के काम केलेले आहेत मग या पाच वर्षातच असं का होत आहे हा अभ्यास जनतेने सुद्धा करणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि सगळ्यात गोष्ट एक मला महत्वाची म्हणजे खूप वाईट वाटलं आणि खंत आहे पाठीमागच्या काळात खूप पाऊस होता त्या पावसाच्या वेळेस स्वतः आमदार आले होते आमच्या वार्डमध्ये मोऱ्यांच्या घरात एवढं पाणी झालं होतं एवढं पाणी झालं होतं आज आमचा वार्ड आहे आम्ही फक्त वार्डचाच विषय घेत नाही पूर्ण गावाचा कारण मी पण एक माझी सरपंच आहे मी सर्व गावाचा विचार करत असते परंतु जेव्हा माझ्या आणि इकडे येण्यापासून अडवलं तर ग्रामपंचायत मध्ये आम्ही जी शिबी लावला आमच्या वार्डात तुमची शिबी लावला म्हणून त्या जे काही कॉन्ट्रॅक्टर होती त्याची बिल काढली नाही मग तुम्ही जाणून पोहोचून आमच्यावर ह्या गोष्टी करतायत आमच्यावर अशा कुरकुड्या तुम्ही करतायत असं माझं स्पष्ट मत आहे सरपंच मॅडम बोलणार नाही एकोणतीस दिवस दुसरं कोणतरी येऊन बघणार हे चालणार नाही आणि मी मार्कशीट मिटिंग मध्ये सुद्धा आपण सांगितलं होतं की जे सरपंच आहेत त्या सरपंचांनी काम बघायचं आम्ही पण सरपंच होऊन गेलो त्याच्या अगोदर पण नाळे मॅडम झाल्या बोर्डे मॅडम झाल्या त्यांच्या घरच्यांनी कधी लक्ष दिलं नाही मग तुम्ही लक्ष देत नाही तर व्यवस्थित पण लक्ष देत नाही ना ठराविक जणांची कामं आडवायची ठराविक जणांची कामे करायची इलेक्शन आलंय तुमच्या वर्गातली कामं करायची तुम्हाला कसं कळतं आणि आता सगळे कोण किती सगळेजण सुशिक्षित आहेत सर्वांना कळतं काय सर...